सांगलीमधील जिल्हा परिषद शाखा अभियंता छोटे पाटबंधारे विभाग वर्ग दोन राहुल खाडे याने एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंधरा या काळात ज्ञानस्रोतापेक्षा अन्य मार्गाने तब्बल एक कोटी दोन लाख एकशे तेरा रुपये अपसंपदा जमवली आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने खुली चौकशी केली. यात हा प्रकार उघडकीला आला. त्यामुळे राहुल खाडे यांच्यासह कुटुंबातील तिघांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात जामीन मिळाल्यानंतर तो फरारी झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक संदीप पाटील यांनी दिली. राहुल विठ्ठल खाडे राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटीचे जवळ जगदाळे प्लॉट, पोळमळा, सांगली. त्यांची पत्नी राहुल खाडे, मुलगी विशाखा राहुल खाडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. राहुल खाडे याने भ्रष्ट व गैरमार्गाने अपसंपदा कमावल्याबाबत सांगलीतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर खाडे यांची उघड चौकशी करण्यात आली. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंधरा या कालावधीत खाडे व त्यांच्या कुटुंबियांनी धारण केलेल्या संपत्तीची चौकशी कर करण्यात आली. यामध्ये त्यांच्या ज्ञात उत्पन्न स्रोताव्यतिरिक्त भ्रष्ट व गैरमार्गाने मिळवलेल्या तब्बल एक कोटी दोन लाख एकशे तेरा रुपये अपसंपदा जमवल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणी खाडेसह त्यांच्या कुटुंबियांवर जुलै दोन हजार दहामध्ये विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात खाडे आणि त्यांच्या पत्नीला जामीन मंजूर झाला होता. जामीन मंजूर झाल्यापासून खाडे आणि त्यांचे कुटुंबीय फरारी झाले आहेत, असेही उपअधीक्षक पाटील यांनी सांगितले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दत्तात्रय पुजारी यांनी केलेली आहे.